मंडळी, 21 तारखेला आहे सर्वपित्री अमावस्या आणि सर्वपित्री अमावस्येला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला रात्रभर एक विशिष्ट प्रकारचा दिवा लावून ठेवायला सांगितला जातो शास्त्रानुसार. पण हा दिवा का लावायचा, हा दिवा लावल्याने आपल्याला काय लाभ होतो, हा दिवा कसा लावायचा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं याच व्हिडिओत. सगळ्यात पहिला प्रश्न की हा दिवा कोणासाठी लावायचा? हा दिवा लावला जातो पितरांसाठी. पितृपक्षाचा सर्वपित्री अमावस्या हा शेवटचा दिवस असतो आणि म्हणून सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी हा दिवा प्रज्वलित करून दक्षिण दिशेला ठेवला जातो. तो पितरांना मार्ग दाखवतो असं म्हणतात. त्याचबरोबर पितरांच्या तृप्तीसाठी, पितरांना समाधान देण्यासाठी आणि पितरांना पितृलोकामध्ये जाण्यासाठी मार्ग दिसावा म्हणून हा दिवा मदत करतो अशी धार्मिक मान्यता आहे. पितरांच्या सेवेसाठी आपल्याला फार काही करायला जमत नसेल तर कमीत कमी सर्वपित्री अमावस्येला घराच्या दक्षिण दिशेला संध्याकाळच्या वेळी असा दिवा नक्की लावावा. त्यामुळे काय होतं, पितरांचे आशीर्वाद मिळतात, त्याचबरोबर पितृदोषातून सुद्धा सुटका होते. कारण पितृदोष जेव्हा असतो तेव्हा घरातल्यांची प्रगती न होणं, शिक्षणात अडथळे, नोकरीत अडथळे, व्यवसायात अडथळे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लग्नकार्यात अडथळे असे अनुभव येतात असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून आपली ही छोटीशी कृती आपल्या पितरांना समाधान देणारी ठरते आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. आता दुसरा प्रश्न, दिवा कशाचा लावायचा? सामान्यतः तिळाच्या तेलाचा हा दिवा लावला जातो, पण काही भागात वेगवेगळ्या परंपरा असतात. गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा लावला जातो, पण तिळाच्या तेलाचा दिवा सुद्धा तुम्ही लावू शकता, कारण तिळाचं तेल पवित्र मानलं जातं, कारण की तीळ हे पितरांना प्रिय असतात अशी मान्यता आहे. आणि म्हणून तर श्राद्ध कर्मामध्ये सुद्धा तिळाने तर्पण केलं जातं, तिलतर्पण त्याला म्हणतात. म्हणून पितृकार्यामध्ये तिळांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. पितृकार्यात तिळांचा वापर केला जातो. म्हणून तुम्ही सर्वपित्री अमावस्येला जो दिवा लावणार आहात तो तिळाच्या तेलाचा लावा. वात कापसाची वापरावी. आता दिवा कसा लावावा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न. दिवा नेहमी दक्षिण दिशेला तोंड करून ठेवावा. दिव्याची ज्योतही दक्षिणाभिमुख ठेवावी. दिव्याजवळ काळे तीळ, अक्षता, पाणी भरलेला एक कलश ठेवावा आणि पितृस्मरण करावं. दिवा जमिनीवर थेट न ठेवता लाकडी पाटावर किंवा तांब्याच्या ताटात ठेवला तरी चालेल. दिवा लावताना पितरांना स्मरण करून प्रार्थना करावी, त्याचबरोबर चुकल्या माकल्याची त्यांच्याकडे क्षमा मागावी आणि त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी त्यांना शुभेच्छा द्याव्या. तुम्हाला येत असेल तर तुम्ही पितृस्तोत्रसुद्धा म्हणू शकता किंवा ऐकू शकता. पण हा दिवा दक्षिणेलाच का लावायचा हा प्रश्नसुद्धा अनेकांच्या मनात आला असेल, कारण दक्षिण दिशा यमाची दिशा मानली जाते. त्याचबरोबर पितृलोक दक्षिणेकडे आहे अशी सुद्धा मान्यता आहे. त्यामुळे पितरांचं स्थान दक्षिणेकडे असल्यामुळे हा दिवा दक्षिणेकडे लावला जातो. पितृकार्य दक्षिणाभिमुख होऊनच करायचं असतं असं सुद्धा सांगितलेलं आहे. हा दिवा तुम्हाला रात्रभर प्रज्वलित ठेवायचा आहे, त्यामुळे दिवा लावताना त्यात तुम्ही भरपूर तेल घाला. त्याचबरोबर दिव्याच्या आजूबाजूची जागा देखील स्वच्छ करून घ्या आणि मग हा दिवा लावा.
आता या संदर्भात पुराणाचे काय संदर्भ आहेत? गरुड पुराणामध्ये पितृकार्य, श्राद्ध, तर्पण, पिंडदान या सगळ्या गोष्टीमध्ये दीपदानाला महत्त्व दिलेलं आहे. त्याचबरोबर असं सुद्धा सांगितलं आहे की दक्षिणाभिमुख दिवा अर्थात दक्षिणेकडे लावलेला दिवा पितरांना तृप्त करतो, असं गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे. मार्कंडेय पुराणामध्ये सुद्धा या संदर्भात उल्लेख आहे. मंडळी, फार काही नाही तरी आपल्या पूर्वजांप्रती एक कृतज्ञता व्यक्त करण्याची ही अगदी छोटीशी कृती आहे. ती कृती केल्याने आपल्या मनाला सुद्धा समाधान मिळतं आणि ज्यांच्यासाठी ही कृती करतो आहोत त्यांना तर समाधान मिळतंच. पण सगळ्यात महत्त्वाचं, श्रद्धा असेल तरच त्या कृतीला अर्थ असतो. तुमचा जर या कुठल्याच गोष्टींवर विश्वास नसेल तर तुम्ही मुळीच हे काहीही करण्याची गरज नाही. पण जर तुम्हाला तुमच्या पूर्वजांसाठी काहीतरी करावं वाटत असेल तर ही छोटीशी कृती तुम्ही नक्की करा. लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी म्हणजे दिवा संध्याकाळी लावावा, त्याचबरोबर रात्रभर तो पेटता ठेवावा, दिवा दक्षिणेला लावावा. देवघरात दिवा लावण्याची परंपरा वेगळी आणि हा जो दिवा आपण दक्षिणेला लावतो आहोत ही गोष्ट वेगळी. त्यामुळे रात्री शक्यतो हा दिवा विझू नये याची काळजी घ्या. मित्रांनो, त्याचबरोबर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी अन्नदान, वस्त्रदान या गोष्टीसुद्धा नक्की कराव्या. यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते, घराला पितरांचे आशीर्वाद लाभतात. त्याचबरोबर सर्वपित्री अमावस्येला तुम्हाला शक्य झालं तर एक छोटंसं रोप नक्की लावा, ते चांगलं पाणी देऊन, खत देऊन वाढवा. शक्य असेल तर एखाद्या मोकळ्या जागेत सुद्धा एखादं चांगलं झाड लावण्याचा प्रयत्न करा आणि त्याची काळजी घेण्याचा प्रयत्न करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.